15 ऑगस्ट विशेष भाषण शहीद राजगुरू यांच्याविषयी. सन्माननीय शिक्षक, पालक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, सर्वांना स्वातंत्र्यदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण भारताचा 79वा स्वातंत्र्य दिवस साजरा करत आहोत. हा दिवस फक्त आनंदाचा नाही, तर कृतज्ञतेचा दिवस आहे. आपल्या शहीद वीरांना वंदन करण्याचा दिवस आहे. आज मी बोलणार आहे एक अशा तरुण क्रांतिकारकांविषयी, ज्यांचं नाव घेताच छाती अभिमानाने फुलून येते. शहीद राजगुरू कोण होते? शिवराम हरी राजगुरू यांचा जन्म 24 ऑगस्ट 1908 रोजी पुणे जिल्ह्यातील खेड या गावात झाला. ते लहान वयातच देशप्रेमाने भरले गेले आणि भगतसिंह, सुखदेव यांच्यासोबत हिंदुस्थान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या संघटनेत सामील झाले. त्यांनी इंग्रजांविरोधात अन्यायाचा बदला घेण्यासाठी भगतसिंह आणि सुखदेव यांच्यासोबत लालाजींच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी ब्रिटिश पोलीस अधिकारी सॉन्डर्सचा वध केला. बलिदान. इंग्रज सरकारने या तिघांना अटक केली आणि 23 मार्च 1931 रोजी राजगुरू, भगतसिंह आणि सुखदेव यांना लाहोरच्या तुरुंगात फाशी देण्यात आली. केवळ 22व्या वर्षी राजगुरू हसत हसत देशासाठी बलिदान झाले. राजगुरूंचा संदेश. राजगुरू हे एक क्रांतीचे प्रतीक नव्हे, तर धैर्य, निष्ठा आणि निस्वार्थ देशप्रेमाचे जिवंत उदाहरण होते. त्यांचं जीवन आपल्याला शिकवून जातं की वयाचं बंधन नाही, जिथे देशासाठी मरायचं ठरतं. एवढं बोलून मी माझ्या वाणीला पूर्णविराम देते. वंदे मातरम.